नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
पुण्याला रिप्लाय तोपर्यंत या उन्हाला काय करू आम्ही? तिथं 5 वाजायला स्कूल कॉलेज खोललेलं आहे, तुम्ही हे खोला ना दरवाजा, का खोलत नाहीये?
तू जरा सायकल येत जाणार हो भाऊ.
मी मंत्रालयामध्ये जातोय, काय रोखतायत मला तुम्ही? आझाद मैदान आहे, आझाद मैदान आहे, तो गुलाम मैदान आहे, दरवाजा का लावलाय तुम्ही?
तू सांगत मी तडे बस जा ये चल मी तुला बसा ये.
नाही नाही, मला जाऊ द्या ना तुम्ही.
ऐकत जाय ना तू
चाल ग, 5 वाजेनंतर का बसू शकत तुम्ही?
ये इकडे ये इकडे इकडे ये इकडे ये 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 भाऊ चल ये.
लोकतंत्राचा गडा कापताय तिथं.
तू ऐकतो आपला ये.
मॅडम, आम्ही 6 दिवसापासून इथं भीक मागतोय, माझ्याजवळ 1 रुपया नाही
चंदू, अरे मी पण बसलोय.
ए ये इकडे.
खिशामध्ये.
सगळेजण तेच प्रॉब्लेम फेस करतायत.
ए चंदू इकडे चल.
अहो साहेब, काय तुम्ही तिथं बसून काय करणार आहे तुम्ही? तेच ते मला मोदी साहेब आले तेव्हा बी काय डिटेन केलं मग माझ्या परिवाराला?
तू तिथे बस ना.
हा एवढासा मुलगा विचारतोय तुम्हाला, हे महाराजांना या मीडिया खरेदी, गोदी मीडिया खरेदी करून ठेवली या महाराजांनी. नेता बनले त्या देशाचे, बघून घ्या लाईव्ह. आणि कोणी असेल ना कर्णधार, का काढलं का काढलं, यांनी माझ्यापाशी यावा आझाद मैदानला, तुला सांगतो मी छाती टोकून का काढलं. रक्षामंत्री प्रधानमंत्री या महाराजांना जेव्हा पत्र देतो, हे नामर्द सारखे पडतायत, दूर दूर पडतायत. आणि हे बघा इथं भेटायला जातोय तर हे बघा काय लावलंय मोदी महाराजने या आझाद मैदान नावाला आहे.
काल तुला साहेब काय बोलले?
ए चंदू, शांत हो.
साहेब काय बोलले, साहेब काय म्हणतील, मला काय करायचंय?
काय मला जाऊ दे, त्या कर्नल साहेब मला उत्तर दिली की मी लगेच कळवतो बोलले ना.
पाच दिवस, 5 तारखे 5 वाजले म्हणजे आम्ही भीक मागायचं का नाही?
थांब ना, ये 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 तू मॅडम काय बोलते बघ, शांत बोलले ते ऐकून घे ना थोडस.
चंदू दादा, अरे शांत हो रे बाबा. दादा, शांत हो, चल.
गपरा चल इकडे ये चल.
अरे गपरा काय गपरा, नाही भेटत नाही तर कलंक कोण मिटवेल आमचा?
चंदू, चंदू ऐक, हे बघ, ऐक चंदू, इकडं बघ, इकडं बघ.
मिटून देणार तुम्ही? सैन्यामध्ये जेव्हा जातो माणूस पूर्ण देश त्याच्या मागे राहतो, आणि सैन्यामधून जेव्हा काढला जातो पूर्ण देश त्याचं शोषण करतो.
बडबड करू नको, ये चल. मी तुला सांगतो बरोबर, ये.
हा शोषणची लढाई लढतोय मी.
मी त्या साहेबाला फोन करतो, ये.
अरे चंदू, शांत हो बाळा, शांत हो. आहे बघ, अरे हे बघ तुझ्या, अरे ऐक ऐक ऐक, मी तुझ्यासाठी प्रयत्न करते, जरा शांत बस.
नाही मॅडम, मी तुमचा आदर करतो, सन्मान करतो, पण हे जे चुकीचं करतायत सरकारने,
मी माझ्या परीने, अरे बाबा,
मला भेटवा ना, का भेटत नाही मंत्री? काल त्यांना संडे राहतो का, त्यांच्या पार्ट्या राहतात, सुट्ट्या राहतात, आम्हाला का नाही भेटू शकत?
आता अरे काल, आता काल भेटले की नाही?
काल कोण
काल
काल भेटले, काय म्हटलं त्यांनी?
सचिव भेटले ना मॅडम, मंत्री थोडी भेटले आम्हाला, सचिव भेटले ते.
पुण्याला पाठवेल मी सांगेल आणि माझं काही काम नाही म्हणे, तरी मी करतो असं सांगून दिलं. याला काय अर्थ आहे का?
मग याला काय अर्थ आहे का?
मग या 5 वाजेनंतर भीक मागेल का इथं रस्त्यावर?
ठीक आहे, मी अरे ऐक ना बाळा, मी बोलते, परत एकदा बोलते, काय कुठवर आले काम ते तरी बघ, जरा शांत बस प्लीज.
हे कोणतेही मंत्री फंत्री असेल ना, यांचा राजीनामा देऊन द्या मला. मग देशाला चालवताय ते, तुम्हाला विकत घेतलेलं त्यांनी, आझाद भारतात गुलाम केलं त्यांनी.
अरे हो बाळा, हो, शांत बस. अरे बाबा नाही रे बाबा, आम्हाला कशाला विकत घ्यायला पाहिजे?
मग घेतलं ना तुम्ही, खोला ना, मग जाऊ द्या ना त्यांच्यापाशी.
नाही नाही, हे बघ, तू शांत राहा बाळा.
नाही मागतोय ना आम्ही त्यांच्यापाशी, नेता बनलेत ते, का खोलत नाहीये?
अरे शांत राहा चंदू, शांत राहा. हे बघ, आम्ही पण तुझ्या, हे बघ, आम्हाला कळते तुझी व्यथा.
हे देशाचा कलंक लावलेला आहे जवानांना नावाना.
चंदू ऐक ना, ए भाऊ, अरे थांब ना,
चंदू शांत राहा.
नाही साहेब, मला या तर कलंक मिटून द्या, या तर मला मिटून द्या.
ये.
आम्ही दोषी आहे, आम्हाला खुलेआम फाशी लावा, आम्ही तयार आहेत, पण हे कलंक घेऊन आपण चालणार नाही.
मॅडम काय म्हणते?
चंदू,
हे जे जनरल जनरल बनले ना, हे यांना गवर्नर बनायचं आहे.
आम्हाला डोकं चालत नाही मॅडम, किती दिवसापासून बसलोय आम्ही, आमचा विचारच नाही म्हणजे.
आहो.